कालपासून आतापर्यंत प्रवास करून
कुठे तुमचं? थांबा हो, तुमचं
परत वापस का आलो हे सांगितलं राजा रावणाला आणि तात्काळ उड्डाण केलं आणि प्रभू रामचंद्राच्या
करून मी थकले, दमले, आले तुमच्याकडे, हातपाय धुतले, चार द्राक्ष खाल्ली आणि आता पडले.
बरं, तुमचं तिकीट कुठे
भेटीसाठी
बाकी काही जेवले
दाखवा.
आणि हा उतावीळ झालेला अंगद पुन्हा वापस माघारी आलेला आहे.
नाही, खाल्ले नाही, काय नाही, काय शांत पडले. माझा तब्येत बघा रे. हां, तिकीट पाहिजे तुम्हाला?
लंकेसी मंडप सांडून अंगदे करून या उड्डाण सवेगे येऊन आपण श्रीरामचरण वंदिले.
हां, थांबा थांबा, तिकीट दाखव. थांबा थांबा.
जसा आणला होता तसा मंडप अंगदानं वापस ठेवला जाग्यावर. प्रभू रामचंद्राच्या दिशेनं उड्डाण केलं होतं. सुवेळेच्या ठिकाणी अंगद पुन्हा वापस आला. प्रभू रामचंद्राच्या पायावर आपलं डोकं ठेवलं आणि वंदन केलेलं आहे.
विषय कसा आहे माहिती आहे, ते तुमचे ते भाऊ आलेत ना, ते काय त्यांचं नाव, तुमच्या भावांचं नाव काय, धनंजय देशमुख आहे ना, ते आले तर त्यांना मी एक
वंदोनी सौमित्र चरण सुग्रीवास्य अभिवंदन वंदोनी विभीषण लोटांगण हनुमंता.
लक्ष्मण भैयाचे चरण वंदन केले, सुग्रीवाला लोटांगण घातलं, विभीषणाला नमस्कार केला, हनुमंताला लोटांगण घातलं.
गोष्ट सांगणार असते. ती गोष्ट सांगायला दाखवायला मी आले होते, पण तुम्ही काय माहिती आहे माझ्या अंगावर उठायला लागले. मारणार काय, खाणार काय, काय काय भाषा तुमची, तुमच्या पाहुण्यांची काय
नाही, तसं नाही,
सगळ्या
भाषा आहे, हे
तसं नाही करणार, कोण नाही करणार.
वरिष्ठ जे जे होते
आम्ही
बरोबर नाही हो,
त्या साऱ्या,
आहोत इथंच.
बरोबर नाही.
कारण कार्य फार महान होतं ना.
तसं होणार नाही काहीच, त्याची काळजी करू नका. आम्हाला थोडं रिस्क आहे म्हणून, आणि तुम्ही लेडीज असल्या कारणानं थोडी रिस्क वाटायला लागली जास्त.
दिलेली कामगिरी चोखपणे पार पाडून आल्यावर आनंद वेगळाच असतो.
नाही, रिस्कीचं काय नाही हो, रिस्कीचं काय खात
तो आनंद घेऊन त्या आनंदामध्ये सहभागी आपल्या सगळ्यांना करावं ह्या हेतून सगळ्या
अहो, तुम्ही तुमची आयडेंटिटी दाखवा आधी. विद्यालय तुम्हाला कशाला आम्ही व्यवस्थित पाहुणचार करू, तुम्ही काही सांगत नाही.
तुम्हाला मी तिकीट दाखवतो म्हणून दाखवायला लागलं मला.
सभेतल्या थोडंसं इथंच की छोटं होईना, आणि सभा मंडप उचलला आणि तिकडं आणला, पुन्हा आणून वापस ठेवला.
असं जरा आता पम्याला गप्पच म्हणा.
ए, जाऊ दे.
काय पण काय
काय नाही, काय नाही. हे त्याला जर तिकडं सुरेश, त्याला घेऊ नको.
छाती भरून आली.
नाही, ते ऐका नाही.
प्रभू रामचंद्राला मी कधी माझं सांगतोय इथं घडलेलं असं सांगायला सुरुवात केली.
असं वाचणारे कोण आहेत? सुशिक्षित कोण आहेत? शिकलेले आहेत.
हा, आता हे का सांगितलं तुम्हाला मी? हनुमंतरायानं किती पराक्रम केलता हो अंगदापेक्षा तरी, किती अर्ध्याच्या पुढं सगळं प्रभू रामचंद्राचं कार्यच केलं होतं.
आधी पहिलं हे वाचा, कारण पहिलं सगळ्यात सगळ्यात पहिली ही तारीख आहे 22 मार्च.
नुसतं सीताशुद्धी आणायला सांगितलं होतं, परंतु अर्धमेली केली लंका, राक्षसांचा अपरिमित असा संहार केला, लंका सगळी विध्वंस टाकली.
जरा हे वाचा, लावून वाचा, चष्मा घालून वाचा वाटल्यास. जरा वाचा, मोठ्यानं वाचा, सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. थांबा ए बाळा, ते बाजूला ठेव, ते सगळं देणार मी, ते तेच द्यायला आले.
हा, पुढं ज्या अडचणी निर्माण होणार होत्या त्या लंकेच्या कटाभोवती जो खंदक होता ते बुजायचं कार्य त्याच वेळेस झालेलं होतं.
बाळा मोठ्यानं वाच रे सोन्या,
मला तू
आणि मग एवढं सगळं कार्य
तुम्हालाच कळणार
मला समजत
नाम मात्र आता लढाई राहिली नव्हती,
नाही तर उपयोग काय?
हो, मी सगळ्याला समजतो.
एवढं कार्य हनुमंताने केलं होतं तरी उल्हासून मी केलंय असं पुढं छाती काढून आलाच नव्हता हनुमंत, असा दूर उभा राहिला होता.
द्या इकडे, इकडे मी वाचते, इकडे द्या, मी वाचते, सगळ्यांना ऐकू येईल, बरोबर ना?
हा, आणि पत्र पुढं केलं होतं, हा आहे की नाही?
जे काय वाचतात ते सगळ्यांनी एकदम ऐकलं पाहिजे ना ते.
<clears throat> नम्र झाला.
रत्नागिरीहून आलाय.
हो,
बरं, काय विशेष?
काय विशेष नाही, जे विषय होतं त्यांना सांगितलं सगळ्यांना, ज्यांना कोणाला सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना सांगितलं. हे त्यांचे कुठेतरी जमा झालेले होते ते त्यांना सांगितलं.
तुम्हाला ही घटना कधी माहीत पडली?
सकाळ काय आम्हाला तेव्हाच माहीत पडली.
तुमचं नाव काय पूर्ण?
आम्ही सुलोचना सुंदर तिकडचे, स्वामिनी श्रीप्रकाश बिरजे, 202 आनंद रेसिडेन्सी, खिडशी, रत्नागिरी, पूर्ण पत्ता.
हं. तुम्ही इकडं कशासाठी नेमकं चक्कर तुमचं आलात कसं?
त्यांच्या कानावर काही गोष्टी मला घालायच्या होत्या, ह्यांचे जे आहेत म्हणून.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं?
आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, काल मी पहाट संध्याकाळी 4 वाजता गाडी पकडली कोल्हापूर, रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, 3.5-4 तास लागले.
हं. हं.
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला 9:30 वाजले.
हं.
त्याच्यानंतर पुण्यातून पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं ST पकडली पुण्यातून आणि नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती आणि दौंडला आलो.
हं, हं.
दौंडला आलो तर ते म्हणाले संध्याकाळी 5ला तुमची गाडी आहे.
तिकीट असतील ना त्याच्यात तुमच्याकडे प्रवासाचे?
हां, आहेत माझ्याकडे तिकीट.
प्रवास केलेले तिकीट असतील ना?
होय, आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, तो विषयच काय नाही.
दाखवा, दाखवा. हं, हं.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड ST स्टँडला आलो आणि तिथून मग जामखेड गाडी पकडली आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो. जामखेडवरून अंबेजोगाई गाडी पकडली आणि मस्साजोग तिकीट घेतलं. असा प्रवास करत आलो आम्ही. एकूण 30 तास प्रवास झाला बरोबर आमचा.
इथं जेवण वगैरे काय केलं, खाल्लं पिल्लं का काही नाही?
मी द्राक्ष खाल्ली, द्राक्ष आणली होती, सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली, बिस्किटं खाल्ली दोन.
आत्ता आत्ता आता जेवायचं वगैरे तुम्हाला?
नाही, मला काय जेवाय वगैरे काय नाही. इथं आलो, भजन ऐकलं, चार चांगले शब्द ऐकले देवाचे.
हं,
ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, खूप झालं, काय नाही.
बरं. हं. ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातल्या गोष्टी सर्व का?
नाही ते त्यांचं नाव काय, धनंजय देशमुख त्यांचे भाऊ ना, त्यांना मला भेटायचं आहे.
हं, हं. तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये?
ते काहीतरी बीडला गेलं असं म्हटलं, मग बीडवरून अजून आले नाही असं असं कसं होईल?
हां, बाहेर गावी गेले, आलेलं नाही आहेत.
बीड काय जवळ आहे, जवळच आहे ना, कारण बीडवरून मी पण आले ना, म्हणून म्हटलं
कुठे गेले ते दिदी? नाही, पळशी.
पळशी.
त्यांना मला भेटायचं होतं.
लातूर साईडला गेलेले ते, बीडला नाही गेलेले.
मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना, ही मला टीव्हीत दिसते ना, दमणी आल्या ते बघा, दमणी माझ्या खास फ्रेंड.
हं, हं, हं,
तर दमणिया जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा त्या दमनिया म्हणा, जे जे तुमच्याकडे सगळे आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना, तर तेव्हा ही मला दिसते टीव्हीत प्रत्येक वेळेला आणि म्हणून मला ही दिसल्यानंतर खूप आनंद झाला.
हं,
चला हिला मी भेट.
हं.
मग हिला मी एकच फक्त शब्द सांगितला आहे ना तिकडे, आणि म्हटलं कोणाला सांगू नको, मी ह्या एवढ्या गोष्टीसाठी आलेली आहे. आणि तोच माझा हेतू होता, बाकी काहीच हेतू नाही.
मग तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मला कळेल?
कशाला काय गरज, काय गरज काय ते सांगा.
नाही सांगितलं तर बरं होईल.
कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे मला घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहे, सगळं आहे, चांगल्या घरातलं आहे, खातेपिते सगळं आहे.
नाही नाही, एकटे आलात, सोबत कोणी नाही म्हणून विचारलं.
पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांग. इथं सोबत का नाही कोण माहिती आहे, तर देणं घेणं कोणाला काय लागत नाही.
एकटे आलात.
आमच्याकडे कोण मेला ना तिकडे रत्नागिरीला, तर तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही.
हं, हं,
तुमच्यावर दुसरं पण कोण येणार नाही. आम्ही तिथून का आलो, एक माणुसकी, एक त्या मुलांकडे, त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला.
हं, हं.
ती लहान मुलं जी दोन बघते ना मी, त्याच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केला आहे. आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केलं. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे. जेव्हा बाप गमवतो ना आपण, तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमवलेलं माहिती असतं. आणि त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचले. बाकी कशासाठी आले नाही, ह्यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही आले.
तसं काहीच नाही आमचं.
खायला ह्यांनाच काय नाही
हां, तर काय तुमची पार्श्वभूमी काय, हे काय ते काय, नको ते लपडे काय बा तुम्ही सांगता. जसं काय एखादी कोणतरी चोर येते, दरोडेखोर येते, एखादी फालतू बाई कोणतरी येते आणि तुम्ही चौकशी करताना ते आम्हाला बरं वाटत नाही ना. एकतर आम्ही त्रासलो, 30 तास प्रवास केला, समजून घ्या तुम्ही, 30 तास प्रवास झाला. इथं आलो, आंघोळ पण नाही, कारण काय ते तिकडे लाईट नाही. तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती नाही. दिवसा सकाळी नाही आम्ही आलो, किती वाजता आलो ताई?
सकाळी किती वाजता आलात तुम्ही?
7:30ला आलो, 7:30ला आलो इथं, मी 7:30ला पोहोचले बरोबर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.